सोलापुरात जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र, बार्शीमध्ये भाजप विरोधात दोन्ही शिवसेना दोन्ही राष्ट्रवादीची महाआघाडी स्थापन करण्यात आली आहे. आमदार दिलीप सोपल यांनी याबाबत सोशल मीडियावर पोस्ट करत मेळाव्याला येण्याचं आवाहन केलंय. या महाआघाडीमुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप सोपल विरुद्ध भाजपचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वात या निवडणुका लढल्या जाणार आहेत. एकीकडे संजय राऊतांनी शिवसेना शिंदे गटासोबत कदापि जाणार नाही अशी भूमिका घेतलेली असताना दुसरीकडे दोन्ही शिवसेना एकत्रित निवडणूक लढवत आहेत.
आता सोलापूरला दोन शिव शिवसेना एकत्र लढतायत, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. हा निर्णय अधिकृतपणे झालेला नाही. एक तुम्हाला मी सांगतो, अशा प्रकारचा कोणताही निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतल्याची माझ्याकडे माहिती नाही आणि ते घेतील अशा प्रकारचा निर्णय असं मला वाटत नाही.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड जोडले गेलेले आहेत. अनिकेत, दोन प्रश्न आहेत. पहिली गोष्ट अशी की मुळात तर ही आघाडी स्थापन कशी झाली, ही समीकरणं कोणी जुळवली, कशी स्थानिक पातळीवर जुळवली आणि खरंच ठाकरेंच्या पक्षात नेतृत्वाला माहीत नाहीये का, इतक्या शांतपणे ही आघाडी झाली आहे का?
नक्कीच विक्रांत, आपण जर बघितलं गेलं तर बार्शीमध्ये जे आहे ते दोन शिवसेना ज्या आहेत त्या एकत्र आलेल्या आहेत. शिंदेची शिवसेना असेल, त्याचबरोबर ठाकरेंची शिवसेना आणि त्यांच्याबरोबरच दोन्ही राष्ट्रवादी देखील एकत्रित येऊन महाआघाडी जी आहे ते बार्शी तालुक्यातील ज्या सहा जिल्हा परिषद आहेत आणि ज्या बारा पंचायत समिती आहेत त्यासाठी ही महाआघाडी जी आहे ती तिथले स्थानिक आमदार जे आहेत ठाकरे गटाचे दिलीप सोपल यांच्या नेतृत्वाखाली ही महाआघाडी स्थापन करण्यात आलेली आहे. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं तर भाजप विरोधात ही संपूर्ण महाआघाडी जी आहे ती या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. आणि दुसरी दुसरा गोष्ट जर आपण विचारात घेतली तर महत्वाचं एकच आहे की वरिष्ठांना हे जे आहे ही आघाडी करताना तिथले स्थानिक आमदार आहेत दिलीप सोपलांनी घेतलं का हे महत्वाचं आहे, कारण तिथले जे स्थानिक जिल्हा प्रमुख असतील त्याचबरोबर वरिष्ठ नेते असतील यांना कोणतीही कल्पना नसल्याचं जे आहे ते संजय राऊत सांगतात, तिथले स्थानिक नेते सांगतात. मात्र दुसरीकडे आमदार दिलीप सोपलांच्या नेतृत्वाखाली ही आघाडी जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. खरं तर जी अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे तोपर्यंत दिलीप सोपल जे आहे ते यावरती बोलणार नसल्याचं सांगितण्यात आलंय, कारण जी संपूर्ण भाजपामध्ये ज्या भाजपाचे नेते जे आहेत राजेंद्र राऊत बार्शीचे आणि दिलीप सोपल या दोन गटांमध्येच बार्शीचं राजकारण जे आहे ते अवतीभोवती फिरत असतं. मात्र दुसरीकडे आमदार सोपलांनी जे आहे त्या सर्व पक्षांची एकत्रित म्हणजे दोन्ही शिवसेना ज्या आहेत त्या एकत्रित आणण्याचं जे आहे ते प्रयत्न केला आहे. आणि दुसरीकडे भाजप विरोधात ही सर्व महाआघाडी जी आहे ती या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आहे. मात्र पालकमंत्री जयकुमार गोरे जे भाजपाचे नेते आहेत त्यांनी देखील या युतीबाबत या आघाडीबाबत जे आहे ते आता टीका करणं सुरू केलेलं आहे. आणि दुसरीकडे संपर्क प्रमुख म्हणून सुषमा अंधारे जे आहेत त्या उद्या सोलापूरला येत आहेत, त्यामुळं ते काय निर्णय घेतील हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
विक्रांत.
बरं, धन्यवाद अनिकेत दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.